आत्ता कुठे सूर जुळले बरे.
laxmichya paulanni या मालिकेच्या वीस एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. कला अद्वैत रात्रीचे बाहेर आलेले असतात तेव्हा कला शुद्धीमध्ये नसते. तिला पूर्णपणे नशा चढलेली असते. अद्वैत तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. कला अद्वैतच्या प्रेमामध्ये पडलेली असते. तिने ते स्वतःशी कबूल देखील केलेले असते. कला अद्वैतच्या खूपच जवळ जात असते. सगळे लोक त्या दोघांकडे पाहत असतात. तेव्हा अद्वैत तिला दूर करत असतो. पण कला त्याला म्हणते, तू त्या लोकांकडे नको पाहू, माझ्याकडे बघ, आत्ताशी आपले सूर जुळले आहे. कला अद्वैतला तिच्या प्रेमाची कबुली देणार असते. कला अद्वैतच्या कानामध्ये हेडफोन घालते. त्याला काही ऐकू जाऊ नये म्हणून तिने तसे केलेले असते. कला खूपच आनंदात असते. ती जोरात I love you Chandekar असं ओरडते. पण आता अद्वैतच्या कानामध्ये हेडफोन असल्यामुळे त्याला ते ऐकू गेले आहे का नाही हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. शेवटी कलाने तिच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. तर आता कला आणि अद्वैतचे नाते कोणते वळण घेईल हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.